आपलं मांडणी धुवून ठेवते मी आतमध्ये, त्याच्यावरती मग सगळं ठेवून देता येईल. हा.
घर पूर्ण दिसत वर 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 पूर्ण शिलिंगचं दिसत असेल, उंची वगैरे त्याची.
ठीक आले ना. आलं.
हा, मला वाटलं ती खिडकीचं आहे काय.
नाही, तुम्हाला ते उन्हामुळे नीट दिसत नाही.
नाही दिसत होतं, पण मला वाटलं खिडकी आहे ती.
हा, आतमध्ये हे नाही आपलं पाहिजे.
कारण हा खनिज कोणत्या पद्धतीने असतं, त्या खनिजाचा त्याला रंग असतो, मातीला रंग येतो.
हम्म. विहिरीला काय पाण्याचं भरपूर असेल.
हा, पाणी वाहून गेली होती ना ही? काय रे?
नाही व्हायचं. पाणी वर घ्या पाण्याचं जरासं.
म्हणजे बांधायची विहिरीला तर राहून गेलं पाहिजे. चार
उन्हाळ्यात कसं
काय दादा, मागच्या महिन्यात पाऊस आला पाणी
आता पाणी आलंय.
कसं खाली गेलं पाणी?
हा, आता आलं दोन दोन महिने.
फुल भरलंय की पाणी आता.
नाही, ही फुल झाली असेल ना पावसाच्या वेळेस, का नव्हती झाली?
हा.
हे काय विहिरीचं
नाही, हे आता फुल झाली.
ह्या- ह्याच्या वर पाणी आलंच नाही अजून.
होय.
दोन चार दिवस झाले.
किती दिवस झाले पेरून?
चार दिवस. चार दिवस.
मोठ्याने बोलत जा की.
चार दिवस झाले पेरून.
हा.
तूरच लावलेली.
किती बाय कितीची?
पाच बाय पाच वर.
चालू आहे. आणि मध्ये काय केलं?
मध्ये काय नाही केलेलं आपण, मोकळंच ठेवलेलं
मोकळंच ठेवलं. हा.
काय करावं असं द्या सल्ला जराशी.
हा.
सल्ला द्या ना काही करायचं
मग मूग पेरायला पाहिजे होता त्याच्याबरोबर.
मध्ये.
हा, मूग किंवा उडीद पेरा.
नाही, आपलं तो नुसतं तो प्रोग्राम नव्हता.
हा.
नंतर नानांनी पण सांगितलं मधल्या पट्ट्यात आपल्याला काय आच्छादन होण्यासाठी दुसरं तेच तेच नियोजन चालू होतं काय पेरायचं म्हणून.
हा. नाही नाही, मध्ये उडीद पेरा की, उडीद पेरा, मूग पेरा.
आणि आता पेरू शकणार नाही ना, आधी पेरलंय त्यामुळे आता आणि माणसाने म्हणलं खर्च जास्त येतो, म्हणजे आधी नियोजन असतं, प्लॅन नियोजनला फार महत्व आहे सेंद्रिय शेतीमध्ये.
नाही नाही, आता माणसाने करावं लागणार. आधी
नाही, पण आपण आपण ते काय ठरवलं होतं.
आम्ही कुंभारगाव येथे करमाळा तालुका विवेकानंद निपसे आपल्या सेंद्रिय शेतीचे अ, ग्रुपमधले सदस्य आहेत ते अ, त्यांची शेती पाहण्यासाठी आलोय. त्यांनी अ, पाऊस पडल्यानंतर या अ, मोकळ्या शेतामध्ये एक त्रिसूत्रीचा सडा मारलेला आहे आता आणि अजून आता दुसरा सडा मारायचा आहे.
अजून पण दुसरा माल.
अ, सडा मारून किती दिवस झाला साधारण?
एक आठवडा.
एक आठवडा झालेला आहे. हे बघा अ,
पाहिजे इथे तर आपण याच्या आधी पण सरी हे केलेलं. वास यायला लागला.
हा, वास वास घ्या घ्या तुम्ही घेत जा वास. हे तुम्ही दुसऱ्यांना
घेतो घेतो
तुम्ही अनुभव घ्या हो तुमचा.
दाखवायचे आता. आम्ही नाही आता.
येतो का?
हम्म.
हे बघ.
ह्याची स्लरी मारल्यानंतर मातीच्या मातीमध्ये फरक पडला का नाही?
येतो तुझ्या ह्याच्यात पण येतो का नाही वास?
हा, ते एक तुकडं आणि हे एक दोन तुकडे तोरी का खाली पण आहे.
गाय वाचवा, देश वाचवा. भारतीय शेतीचे सूत्र देशी गाईचे शेण गोमूत्र. काळ्या आईचा एकच नारा, रासायनिक खते बंद करा. गोमाता दंतमंजन केम, दातांच्या सर्व रोगांवर गुणकारी.
थांबा थांबा, येतोय.
खाली घ्या, खाली घ्या.
दात दुखणे, दात किडणे, दातातून रक्त पू येणे यावर एकच इलाज, गोमाता दंतमंजन वापरा, दात व हिरड्या मजबूत करा.